हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे परत आपल्या गावाला. आणि गावाला का जाण्याचं कारण म्हणजे एकच की आता आपल्या आपल्या गावची जत्रा. चालता मित्रांनो, आता घरच्या घरच्यांना केलेले आपण बाय. आरव आणि मी निघालेलो आहे. आणि सध्या आताच माझ्या संघ येणार आहे आरव आणि मी मी जो दोघं मिळून असं ज जाणार आहे गावाला. तर आता आम्ही बसलो आहे लोकलमध्ये. लोकलमध्ये बसून आम्हाला जायचं आहे ठाण्यामध्ये, कारण का ठाण्यामध्ये आपली एक्सप्रेस थांबणार आहेत. आणि जवळजवळ ती पंधरा ते वीस मिनटं लेट आहे, त्यामुळे आम्हाला चांगला त्याचा फायदा भेटणार आहे. पाच ते दहाच मिनटं झालेली आहेत, पण आरव आता लगेच झोपायला लागलेला आहे. त्याला विचारतो आहे, आरव एवढं लवकर का झोपतो आहे? तर तो बोलतो की मामा रात्री माझी झोप नाही झाली. त्याची एक्साइटिंग खूप जास्त होती गावाला जायची. तर मित्रांनो, आपण आता ठाणे ठिकाणी उतरलेलो आहे लोकलनी. तिथून आता आपण एक्सप्रेसचं तिकीट काढणार आहोत, त्याच्यानंतर पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपण चाललो आहे आता ठाण्यामध्ये तिकीट काढायला. तिकीट काढल्यानंतर आपण जाणार आहे प्लॅटफॉर्म क्रमांक सेवनवरती, कारण का अनाऊन्स झालेले की एक्सप्रेस तिकडंच येणार आहे म्हणून. तर पहिले आपण आता परत एकदा इन्क्वायरी करणार आहोत मित्रांनो. इन्क्वायरी खिडकी आहे ना तिथे, त्याच्यापाशी आपण इन्क्वायरी करणार आहोत. इन्क्वायरी केल्यानंतरच आपण परत जाणार, कारण का सात आणि पाच ह्या दोनच ठिकाणी ह्या एक्सप्रेस येत असतात. तर पूर्ण आपण इन्क्वायरी केल्यानंतरून आपल्याला समजले की सातवरतीच येणार आहे. आणि मित्रांनो, आपण आता काढली तिकीट. तिकीट काढल्यानंतर मित्रांनो हे बघा, आपण डायरेक्टली आता सात सात नंबरवरती जाणार आहे. आणि ते पण एकदम फास्ट, कारण का आता ट्रेनची अनाऊन्समेंट झालेली आहे, ती कधी पण येऊ शकते. आणि ही मुंबईमधली गर्दी ही कधीच हटत नाही आहे, ही अशीच असते. ह्यांना काय पर्याय नसतो, ह्यांच्यामधून पर्याय आपल्याला काढायला लागतो आणि त्याच्यानंतरच पुढं जायला लागतो. तर मित्रांनो, दोन मिनटामध्ये आता आपली ट्रेन येणार आहे, तर आपण बघूया आता. मित्रांनो, आता आम्ही बघा ट्रेनमध्ये आहे आणि जास्त गर्दी असल्यामुळे मला वरती चढता ठीक आहे ब्लॉग बनवता आला नाही आहे. तर आता सध्या आम्ही ट्रेनमध्ये आहे आणि ट्रेनमध्ये बघा एक गाडी अशा ठिकाणी थांबलेली आहे की जिथं पूर्ण नाही का अंधारामध्ये एकदा त्या बोगद्यामध्ये गाडी थांबलेली आहे. काय कारण आहे माहीत नाही आहे, पण पाच मिनटं झाली गाडी अजून बोगद्यामध्येच थांबलेली आहे. तर आम्हाला चांगलं वाटते. चला मित्रांनो, तर आता आपण बोगद्याच्या बाहेर निघालेलो आहे. आणि आता एक आम्ही एक सर्वात मोठी एक चूक केलेली आहे. जिथं आम्हाला जागा बसायला भेटली होती ना, ती जागा सोडून आम्ही परत बाहेरचा नजारा बघण्यासाठी बाहेर आलो होतो. तर आता परत आम्ही तिथे जातो आहे, तर आम्हाला ती जागा भेटली नाही आहे. का तर तिथं आम्ही तिथं दुसरं जणं बसलेली आहेत, तर आम्ही होतो बसलो होतो बाहेरच. तर मित्रांनो, अशा वेळेस आपली पूर्ण रात्र झालेली आहे आणि रात्र झाल्यामुळं आमच्या गावाला जायला तिथं गाड्या ह्या उपलब्ध नसतात ते. तरी पण बघा मित्रांनो, आम्ही गाड्यासाठी खूप प्रयत्न करतो आहे. जवळजवळ चार तासानंतर आम्ही इथं पोचलो होतो आणि जवळजवळ अर्धा तास तरी झाला असं नाही की आम्ही उभेच इथे की गाड्यांची वाट बघायला, पण गावाला जायला एवढं गाड्या नसतात ते. आणि ही माझी सर्वात मोठी चुकी होती की आरवला घेऊन येताना मी बाईक का घेऊन आलो नाही म्हणून ती. पण ठीक आहे, चला आपण बघू.
प्रयत्न करूया, काही ना काहीतरी येईलच. नाहीतर जर समजा कोणती गाडी आलीच नाही तर मग बारक्या भावाला आपण फोन करून बोलू शकतो त्यांना न्यायला. पण हे कसं तर डिस्टन्स जास्त असल्यामुळे डिस्टन्स जास्त असल्यामुळे ना आपण जेवढं दुसऱ्या गाडीने पार करते तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. बघूया आता ही आली, थांबते आहे का? नाही थांबू शकत ते आपल्यासाठी, कारण का ती प्रायव्हेट गाडी असल्यामुळे ना. आणि गावा साईडला कसं माहिती आहे का, असं कोण असं असं थांबत नाही आहे आणि लोकं कसं अनोळखी माणसाला घेत नाही आहे असं.
बघू आपण आता खूप टाइम झालेला आहे. हे पॉर्शे आली, पॉर्शे बघ मागं पॉर्शे
<laughs>
बघ घेते का ती.
हात करू, हात करू.
ते काय जाणार आता पॉर्शे कुठे गेला? हे मला वाटतं ही घेणार बरं का आपल्याला.
हात करायला.
तर थांबली तर. अरे
हा, थांबली.
नाही बोललो तो.
नाही बोलला.
घ्यायचे का? मागं थांबून टाकलं थोडंसं. माग कुत्रे. मी असं दिसतोय का बघ.
हो हो हो.
टेम्पो आलेला आहे, नाहीतर मग घरी संदीपला फोन करून त्याला बोलवून घेणार आम्ही. पण आता पर्याय नाही, आता आठ वाजे आलेली आहे आम्ही, अर्धा पाऊण तास झाले आम्ही असंच थांबलोय. बघू आता. तुला भूक लागली काय? आता
मित्रांनो, फायनली आपल्याला एक ऑटो रिक्षा भेटलेली आहे आणि ती पण त्या साईडला चाललेली आहे. ती पण पूर्ण ठिकाणी आपलं सोडणार नाही, अर्ध्या वाटेमध्ये सोडणार आहे. पण ठीक आहे, जेवढे असेल तेवढं पण ओके, कारण का आपण बरंच अंतर रिक्षाने आपण काढणार आहोत. आणि त्याच्यानंतर पण आपण आपल्या भावाला बोलावलेलंच आहे, त्याच्यामुळे बघूया आता मित्रांनो. मित्रांनो, यांनी बघा आपल्याला ह्या अर्ध वाटेमध्ये सोडलेलं आहे आणि त्यांना आता दुसऱ्या साईडला जायचं आहे. आणि पूर्ण म्हणजे पूर्ण रस्त्याला अंधार आहे, कोणती गाडी थांबत नाही आहे. आणि असं नाही का सॅटर्डे संडे जर असेल ना तर आमच्या साईडला खूप गर्दी असती आणि खूप बाहेरून असं नाही का पर्यटक वगैरे येत असतात ते. तर आपण बघा मित्रांनो, गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण कोण आपल्याला थांब थांबणार नाही आहे. आणि खरंच कोण थांबणार नाही का, तर त्यांचं कारण पण तसं असतं. हो का मित्रांनो, आपण ह्या एकदम नाही का या घराशेजारी आपण थांबलेलो आहे. घराशेजारी का थांबलेलो आहे त्याचं पण कारणच आहे मित्रांनो. का मित्रांनो, आता आपला भाऊ आलेला आहे आपल्याला न्यायला. जवळजवळ अर्ध्या तासाने आपल्याला न्यायला आलेला आहे एवढ्या नाही का लांब. आणि शिवाय थोडीशी थंडी पण भरपूर आहे, अशी नाही का जास्त लागती आता, कारण का धरणाशेजारीच आम्ही असं नाही का पवना धरण असतं, त्या पवना धरणाच्या शेजारीच आम्ही आहे ना असं थांबलो होतो. तर मित्रांनो चला, झाले आमची आता सोय आता घरी जायची. तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप थंडी वाजते मित्रांनो. तर मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.